नमस्कार मी स्नेहल पुणे प्राईम न्यूज मध्ये आपलस स्वागत शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांची आज नाशिक मध्ये पत्रकार परिषद पार पडली यावेळी त्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा मुद्दा उचललाय तसेच नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेला प्रतिउत्तर देखील दिले आता या दोन्ही नाशिक मतदारसंघातल्या दोन्ही उमेदवाराच्या मतदारांपैकी तसे बघितलं तर तेरा लाख मतदार हे कांदा उत्पादक शेतकरी आहेत द्राक्ष उत्पादक शेतकरी वेगळे आणि इतर सर्व वेगळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्याला मोदी साहेबांच्या सभेमध्ये जर बंदी केली असेल त्याच्यावरनं एकच कळत की मोदी साहेबांचा सा आणि भाजपचा सा विश्वास हा मतदारांवर कुठं राहिलेला नाही त्यांना फक्त शोबाजी करायची होती आम्ही सभा घेऊ शकतो हे दाखवायचं होतं आणि त्या सभेमध्ये आम्हाला जे आहे धुळ्यावरनं लोक आणली गेली होती नगरवरनं लोक आणली गेली होती आणि काही भागातून म्हणजे खालचा जो नाशिकचा भाग आहे तिथून ती, ती लोक आणली होती त्यामुळे मतदार कमी आणि कार्यकर्ते काही प्रमाणात तिथं होते त्यामुळे जी आजची सभा आहे त्याच्यामध्ये उत्साह नव्हता मोदी साहेबांचं सा भाषण सुद्धा जर आपण बघितलं त्याच्यामध्ये कुठेही काय नव्हतं एकदम थोडक्यात भाषण त्यांनी उरकलं आणि तिथून ते त्यांनी काढता पाय घेतलेला आपण सगळ्यांनी बघितलं मोदी साहेबांच्या गेल्या दहा वर्षांमध्ये शेतकऱ्यांचं कुठं भलं झालेलं आपण सर्वांनी बघितलंय का कांद्याची परिस्थिती काय दुधाची परिस्थिती काय सोयाबीन असू द्या कपाशी असू द्या त्याच्याच बरोबर आपण बेरोजगारीचं प्रमाण मोदी साहेबांच्या काळामध्ये सगळ्यात वाढ जास्त वाढलेलं दिसतंय महिला सुरक्षितेचा जर पण प्रश्न आपल्या या देशामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे त्यामुळे मोदी साहेबांनी ज्या गोष्टी दोन हजार चौदा मध्ये सांगितल्या त्यातली एक सुद्धा गोष्ट त्यांनी पूर्ण केली नाही फक्त ठराविक मोठे व्यवसाय मोठे केले बाकी सामान्य लोकांची अडचणच त्यांनी त्या ठिकाणी केली आणि मोदी साहेबांनी काय केलं शेतकऱ्याला के हे खरं तर त्यांनी सांगायला पाहिजे होतं उगाच पवार साहेबांवर उद्धव ठाकरे साहेबांवर बोलण्यापेक्षा ते सुद्धा नकली आता नकली आणि असली हे जर बघायचं असेल तर ता चार तारखेनंतरच आपल्याला कळेल की नकली कोण आणि असली कोण असली लोकांच्या असली लोक जे आहेत ते मतदार आहेत ते असली लोकांच्या पाठीमागे त्यामुळे महाविकास आघाडीलाच यश महाराष्ट्रामध्ये आणि इंडिया आघाडीला या देशामध्ये मिळत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळतात की काँग्रेस किंवा इतका होईल की त्यांना विरोधी नाही शरद पवारांचं प्रादेशिक पक्षांनी सगळे नाही मोदी साहेबांना हे बोलावं लागतंय त्याच्यावरच कुठं ते कळतंय की त्यांच्या मनामध्येच भीती आहे की भाजप आणि मित्र पक्षाची अतिशय वाईट परिस्थिती या इलेक्शन मध्ये तिथं होणार आहे आणि ते होताना सुद्धा आपण बघतोय जे कुठले सर्वे काढले गेले जे काही लोकांचं मत तिथं घेतलं त्याला भाजपाला पिछेहाटच होताना आपण सर्वजण बघू शकतो काँग्रेसने बजेटचे तुकडे केले असं देखील मोदींनी म्हटलेलं आहे धर्माच्या आधारावर बजेटचे तुकडे केले असतात त्यांना त्या बाबतीत काय म्हणायचं होतं हे मला तरी माहित नाही पण सामान्य कुटुंबातल्या लोकांचं नाही तर त्यांचं जे काही घर आहे त्यांचं जे काही कुटुंब आहे नक्कीच त्यांना अडचणीत भाजपला आणलं एवढं मी सांगता येईल पण ते कुठल्या रेफरन्स घेऊन बोलत होते हे मला तरी सांगता भाषणाचे मुद्दे आणि त्यांनी ज्या पद्धतीने काँग्रेसने मुद्दे पुढे घेऊन चाललेले आहेत त्यांचं जे काही या इलेक्शनचे जे मुद्दे आहेत ते आपलं थोडंसं बघावं लागेल पण मोदी साहेबांचं सा आपण जर बघितलं तर सुरुवात त्यांनी विकासावर केली नंतर हिंदू मुस्लिमवर आणले नंतर भटक ते आत्मावर आले नंतर अडाणी आणि अंबानीवर आले आणि आता जर तुम्ही बघितलं तर आमच्याकडे तुम्ही या असं पवार साहेब उद्धव ठाकरे साहेबांना ते बोलत आहेत त्यामुळे हे जे काय चाललेलं आहे कुठेतरी स्वतःच ते बरकटत चाललेत आणि मेन सामान्य लोकांच्या हिताचे जे मुद्दे आहेत ते बाजूला पडतायत त्यांच्या भाषणातून हे आपल्याला जाणवत आहेत पुणे प्राईम न्यूज धन्यवाद